भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे लेखक विश्वभूषण भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहे. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील द्वितीय खंड चालू असून द्वितीय खंडातील भाग चौथा आपण पाहत आहोत. भाग चौथ्यामधील चाप्टर सहावा सुरू आहे, मंत्र्याचे प्रत्युत्तर. काल भगवान बुद्धांनी तथागतानं उत्तर दिलेले आहेत. कालच्या भगवान बुद्धाचे उत्तर काल आप कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. आज आपण मंत्र्याचे प्रत्युत्तर काय आहे ते आजच्या भागामध्ये पाहणार. त्या अगोदर आपण रोजच्याप्रमाणे समर्पण घेतो, ते ते आपण घेणार आहोत. सुखो बुद्धानुमुपादो सुखा सधम्म देसना सुखा संघस्स सामगी समागाना तपो सुखो. सुखात बुद्धाचा जन्म, सुखकर सद्धम्म उपदेश, सुखकर संघ एकता आणि सुखद समूह तपस्या. धम्मपद बुद्धवग्गो चौदा एकशे चौऱ्याण्णव. अशा प्रकारे आपण समर्पण घेतलेलं आहे. आता आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. मंत्र्याचे प्रत्युत्तर चाप्टर सहा. भगवान बुद्धाच्या सद्गुणाला व ज्ञानाला अनुरूप असे निरीच्छ, तर्कशुद्ध व भारदस्त प्रवचन ऐकल्यानंतर मंत्र्याने उत्तर दिले. भगवान बुद्धाच्या सद्गुणाला व ज्ञानाला अनुरूप असे निरिष्ट निरीच्छ, तर्कशुद्ध व भारदस्त प्रवचन ऐकल्यानंतर मंत्र्याचे मंत्र्याने उत्तर दिले. आता मंत्री तथागताला काय उत्तर देतो तर ती आपण या भागामध्ये आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपला हा निश्चय अति उत्तम आहे, तो अयोग्य नसला तरी यावेळी मात्र योग्य नव्हे. मंत्री काय म्हणतो तथागताला, आपला हा निश्चय अतिउत्तम आहे, तो अयोग्य नसला तरी यावेळी मात्र योग्य नव्हे.
म्हणजे त्याचं म्हणणं आलं की आईवडील म्हातारे झालेले आहेत, त्यांना सोडून जाऊन तुम्ही लेकरं तुमचे लहान बाळ आहे, हे एवढं सोडून तुम्ही वनामध्ये गेलेले आहात, हे योग्य नाही. हे सर्व झाल्याच्या नंतर तुम्ही म्हातारपणी जा, असं त्याचा उद्देश होता. आपल्या पित्याला त्याच्या वृद्धापकाळी दुःखात लोटून त्याला अशा प्रकारे सोडून जाणे हे आपले कर्तव्य होऊ शकत नाही, असा मंत्री तथागताची मनधरणी आपल्या उत्तरातून तो देत आहे. आपले मन सूक्ष्मदर्शी निश्चित नाही. आपले मन सूक्ष्मदर्शी निश्चितच निश्चित नाही. ते कर्तव्य, संपत्ती आणि सुख यांची सूक्ष्म दृष्टीने मीमांसा करण्याइतके कुशल नाही, असा तो मंत्री तथागताला म्हणतो. कारण अदृश्य अशा उद्दिष्टासाठी आपण दृश्य अशा उद्दिष्टांचा त्याग करीत आहात. त्याचं म्हणणं, ज्या गोष्टी दिसत नाहीत त्या गोष्टीसाठी तुम्ही एवढा दिसणाऱ्या श्रीमंती, लवाजमा, शेतीवाडी, नातेवाईक या दिसणाऱ्या वस्तू सोडून तुम्ही न दिसणाऱ्या वस्तूच्या मागे लागलेले आहात, असा तो मंत्री तथागताला सांगत आहे. दुसरे असे की काही जण पुनर्जन्म आहे असे मानतात, बाकीचे लोक पुनर्जन्म नाही असे आत्मविश्वासपूर्वक सांगतात. काही लोक म्हणतात पुनर्जन्म आहे, तर काही लोक म्हणतात पुनर्जन्म नाही आहे. असे आपापल्या पद्धतीनं मानणारे लोकांचे विचार आहेत. म्हणून ज्या अर्थी या प्रश्नाबाबत संदेह आहे, म्हणजे शंका आहे, त्या अर्थी हाती आलेल्या भोगाचा उपभोग घेणे हेच योग्य होय. म्हणजे त्या मंत्र्याचं म्हणणं आलं, या धन दौलतीचा, लेकरा बाळाचा, संसाराचा तो आपण आनंद घ्या आणि नंतर म्हातारपणी तुम्ही तुम्हाला जायचं, संसार त्याग करायचं तर म्हातार तुम्ही जाऊन करू शकता. जर मरणोत्तर जीवन अस्तित्वात असेल, जर मेल्यानंतर जर जीवन अस्तित्व असेल तर ते आपल्याला असे मान्य होईल तसा आपण त्याचा उपयोग घेऊ.
काय म्हणते मंत्री? जर मरणोत्तर जीवन अस्तित्वात असेल, मेल्यानंतर जर जीवन माणसाचं असेल तर ते आपल्याला जसे मान्य होईल तसा आपण त्याचा उपभोग घेऊ. पण जर मरणोत्तर जीवन अस्तित्वात नसेल तर सर्व जगाला निश्चितपणे विनासायास मुक्ती मिळाली आहे. काही न करता मुक्ती मिळालेली आहे. काही लोक पुनर्जन्म आहे असे मानतात, परंतु ते मुक्तीची शक्यता मानित नाहीत. अग्नी उदाहरण दिलं त्यांना. अग्नी ज्याप्रमाणे स्वभावतचा स्वभावातच स्वभावतच उष्ण, म्हणजे तो मुळातच उष्ण आहे, स्वभावताच उष्ण असतो आणि पाणी प्रवाही असते, हे त्याचे गुणधर्म आहेत. त्याप्रमाणे आपल्या क्रियशक्तीचा क्रियशक्तीचाही एक विशिष्ट स्वभाव असतो असे ते मानतात. काही लोक म्हणतात की सर्व वस्तू चांगल्या आणि वाईट व सत आणि असत अशा स्वाभाविक गुणधर्मातून उत्पन्न होतात आणि ज्या अर्थी हे सर्व जग स्वाभाविकपणेच उत्पन्न झाले त्या अर्थी आपले सर्व श्रम व्यर्थच होत. हे जग आपोआपच निर्माण झालं, मग आपले श्रम हे विनाकारणचे आहे. मग ज्या अर्थी इंद्रियांची क्रिया निश्चित आहे, आपल्या शरीराची इंद्रिय आहेत त्यांची क्रिया निश्चित केलेली आहे आणि बाह्य वस्तूचीही अनुकूलता किंवा प्रतिकूलता निश्चित झालेली असते. मग त्या अर्थी वृद्धापकाळ म्हणजे म्हातारपण आणि दुःख यांच्याशी ज्या गोष्टी निगडीत झालेल्या आहेत त्या कितीही प्रयत्न केले तरी कशा बदलता येतील, असा मंत्री तथागताला प्रश्न करतो. त्या अर्थी गोष्टी स्वाभाविकपणेच निर्माण होत नाहीत, निर्माण होय निर्माण होत नाहीत काय?
पाण्यामुळे अग्नी विझतो, पाण्यामुळे अग्नी विझतो आणि अग्नी पाण्याची वाफही करतो. ही निरनिराळी तत्वे एकजीव होऊन ती या जगाची निर्मिती करतात. हे सगळे तत्व एका जागेवर येऊन हे जग निर्माण होते, असा तो मंत्री तथागताला सांगत आहे, बोलत आहे. गर्भाशयातील गर्भ म्हणजे आईच्या पोटामधील ते लहान गर्भ, हात पाय पोट पाठ, हात पाय पोट आणि पाठ आणि डोके, एक दोन तीन चार पाच सहा यांच्या सहित आकार होतो, याच्या सहित आकार होतो, तो आत्म्याशी संलग्न असतो. तो कशाशी संलग्न असतो? अस आत्म्याशी संलग्न असतो. हे स्वाभाविकरित्या होते, म्हणजे नैसर्गिकरित्या होते, असे प्रज्ञा असे प्रज्ञा सांगतात. काट्याचा अंकुजा अंकुचीदारपणा कोण उत्पन्न करतो? पशु पक्ष्याचे निरनिराळे स्वभाव कोण बनवितो? हे सर्व स्वभावताच स्वभावतः उत्पन्न होते, म्हणजे ऑटोमॅटिक ते उत्पन्न होते. त्यात इच्छेकडून कोणतीही क्रिया घडत नाही. मग इच्छाशक्ती या नावाची चीज कशी असू शकेल? इतर काही जण म्हणतात की ईश्वर सृष्टी निर्माण करतो, तर मग आत्म्याने जाणीवपूर्वक प्रयत्नशील राहण्याची आवश्यकता काय आहे? जो अंग जो जगाला गतिमान करतो तोच या गतीचा विरोध करतो. काही लोक म्हणतात की जन्मास येणे आणि नाश पावणे, जन्मास येणे आणि नाश पावणे या दोहोचीही कारण आत्मा आहे. परंतु ते असे म्हणतात की जन्मास येणे हे विनासायस होते, जन्मास येणे हे विनासायस होते, पण मोक्ष प्राप्ती मात्र प्रयत्नानेच लाभते. मोक्षप्राप्ती प्रयत्न केल्याशिवाय लाभत नाही.
मनुष्य संपत्ती निर्माण करून पूर्वजनाचे पूर्वजनाचे ऋण फेडतो. तसेच तो विद्यार्जनाने विद्यार्जनाने ऋषीचे आणि यज्ञ करून देवाचे ऋण फेडतो. मनुष्य ह्या तीन ऋणाचे ओझे घेऊन जन्माला येतो. कोणते कोणते? पूर्वजाचे ऋण, तसेच तो विद्यार्जना ऋषीचे आणि यज्ञ करून देवाचे ऋण फेडतो. मनुष्य या तीन ऋणाचे ओझे घेऊनच जन्माला येतो. या ऋणातून मुक्त होणे होतो त्यालाच खरी मुक्ती मिळते. अशा प्रकारे सुज्ञांच्या मते जो या निय नियमक्रमानुसार प्रयत्न करतो त्यालाच मोक्षप्राप्ती होते. परंतु ते आपल्या सर्व शक्तीने प्रयत्न करण्यास तयार असले तरी तयार असले तरी त्यांना मोक्ष मिळत नाही. व्यर्थ सायास व्यर्थ सायास.